नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हेल्दी मुगाचे डोसे ही रेसिपी बनवणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. चार ते पाच तास मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजवून घेतलेली आहे. आता आपण ही मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. ते सर्व डाळ मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, लसूणची वाटण बारीक करून घेणार आहोत. तर चार सात आठ हिरव्या मिरच्या मी इथं स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अर्धा इंच आलं कट करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ घालूया. हे मिक्सरला बारीक करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं. हे सर आपण डोशाला बनवतो तसं बॅटर याचं बनवून घेणार आहोत. थोडीशी हळद घालूया, कलर छान येतो डोशाला आणि खूप हेल्दी बनतात हे डोसे आणि खूप टेस्टी पण लागतात. पाणी घालून घेऊया, जास्त पातळ पण नाही करायचं, डोशाचं बॅटर असतं तसंच बनवून घ्यायचं. टेस्ट करून बघायचं मीठ बरोबर आहे की नाही. आणि आता आपण याचे गरमागरम डोसे बनवूया. तवा गरम झालेला आहे, सर्व बाजूने असं थोडं तेल लावून घ्यायचं. म्हणजे डोसा आपला चिकटणार नाही. डोसे तयार करू शकता, छोटी साईज मोठी साईज एकसारखं गोल आकारामध्ये. आणि आता दोन मिनिटं आपण याला झाकण ठेवूया. हे बघा, आता आपण याला उलटून घेऊया. दुसऱ्या बाजूने पण आपण याला शेकून घ्यायचं आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळी नाश्त्याला तुम्ही पौष्टिक असे डोसे मुगाचे बनवू शकता. अशा प्रकारे तुम्ही दोन्ही बाजूने छानपैकी डोसा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मी अजून एक बनवून दाखवते. तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं अगोदर सर्व बाजूने. फ्लेम मिडियमच ठेवायची. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पसरून घ्यायचं सर्व बाजूने. अशा प्रकारे तुम्ही झटपट मुगाचा डोसा बनवू शकता. सोपी पद्धत आहे. दोन मिनिटे वाफून घेऊया.
अशा प्रकारे तुम्ही दोन्ही बाजूने उलट पलट करून छान भाजून घ्यायचा. बघा आपला अशा प्रकारे तुम्ही भाजून घ्या छान खूप. आपला मुगाचा डोसा तयार झालेला आहे. बघा किती छान बनलेला आहे, एकदम सॉफ्ट, एकदम स्पंजी. तुम्ही पण अशा प्रकारे बघा बनवू शकता, खूप छान लागतो. हे बघा, तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.